मुंबईजवळच्या समुद्रात झालेल्या बोट दुर्घटनेत एकशे एक जणांना वाचवण्यात आलं असून तेरा जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दहा प्रवाशांचा आणि तीन नौदल कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या वारसाला दोन लाख रुपयांची आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. राज्य सरकारनंही दुर्घटनाग्रस्तांना मदत जाहीर केली आहे. मृतांच्या वारसाला पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दिली जाईल, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. मुंबईजवळच्या समुद्रात एलिफंटाला जाणाऱ्या प्रवासी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटनं धडक दिल्यामुळे ही बोट उलटल्यानं काल संध्याकाळी चारच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी साडेसात पर्यंत तेरा जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये तीन नौदलाचे आहेत आणि दहा नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. दोन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाच्या अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना पाच लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
समुद्रात इंजिन चाचणी करत असलेल्या नौदलाच्या स्पीड बोटीचं नियंत्रण सुटलं आणि ही बोट नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला धडकली. ही प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडिया इथून एलिफंटा इथे प्रवाशांना घेऊन जात होती, अशी माहिती नौदलानं दिली आहे. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हाती घेतलं. नौदलाचे अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरच्या मदतीनं बचाव आणि मदतकार्य सुरू करण्यात आलं. शोधकार्य अजूनही सुरू आहे. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेप्रकरणी नौदलाच्या स्पीड बोटच्या चालकासमवेत अन्य आरोपींविरोधात विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे.